मित्रांनो, गेल्या काही दिवसात आपण सह्याद्रीमध्ये असलेल्या अनेक गडकिल्ल्यांची भटकंती केलो आहोत, तसेच अनेक सुडक्यांना सर केलो आणि सह्याद्रीमध्ये असलेल्या अनेक धबधब्यांना सुद्धा भेट दिलो आहोत. आज सुद्धा आपण एका अशाच जागेला भेट देणार आहोत ज्या जागेला महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेलं महाबळेश्वर आणि महाबळेश्वराच्या कुशीत असलेलं तापोळा हे मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं. तापोळ्याला महाराष्ट्राचं मिनी काश्मीर असे इथल्या निसर्ग सौंदर्यामुळे म्हणतात. कोयना अभयारण्याच्या घनदाट हिरवळ आणि कोयना धरणाच्या बॅकवॉटरमुळे तयार झालेल्या भव्य अशा शिवसागर जलाशयामुळे हा छोटासा स्वर्ग जणू निर्माण झाला आहे. दररोजच्या धगधगीच्या आयुष्यापासून दूर एखाद दिवस निसर्गाच्या सानिध्यात व्यतीत करण्यासाठी तापोळा हा एक उत्तम पर्याय आहे. पुणेपासून एकशे चाळीस किलोमीटर आणि मुंबईपासून दोनशे ऐंशी किलोमीटरवर तापोळा आहे. तापोळ्यात पोहोचण्यासाठी आपल्याला बॅडमिंटन पॉईंटला जाणाऱ्या मार्गाने जावे लागते. या मार्गाचा बराचसा भाग या निसर्गरम्य अशा घाटातून जातो. हा घाट आपल्याला सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यात आणि कोयना अभयारण्याच्या कुशीत घेऊन जातो. चला तर मित्रांनो, सुरू करूयात आपल्या आजच्या एन्जॉयमेंट भरल्या प्रवासाला. तापोळामध्ये तसे अनेक हॉटेल आहेत, पण चांगला स्टाफ बिहेवियर आणि क्वालिटेटिव्ह फूड कमी खर्चामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी शिवसृष्टी ॲग्रो टुरिझम हे सर्वात उत्तम असा पर्याय आहे असा मला माझ्या एका मित्राने सजेस्ट केला. म्हणून आपण निघालो शिवसृष्टी ॲग्रो टुरिझमच्या दिशेने.
तो फायनली अफाट कष्टानंतर आपल्या समोर दिसून राहिला आहे. हा आहे तो प्रोजेक्ट जिथं आपण आलो आहो मित्रांनो. ओके, बरं वाटत आहे. <laughs> एवढ्या थकव्यानंतर फायनली आपण पोहोचलो. डोळ्यावर संपूर्ण झोप आहे.
सो फायनली घाटवाटांवरून सुंदर दृश्यांचे आनंद घेत आपण येऊन पोहोचलो या जागेवर. इथे नेटवर्कचा थोडासा इश्यू असल्याकारण होऊ शकेल तर ऑफलाईन मॅप डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून रस्ता शोधण्यास भरपूर मदत होणार.
हो, तर अशा प्रकारे फायनली आपण पोहोचलो आहोत इथे शिवसृष्टी ॲग्रो टुरिझम तापोळा.
सह्याद्रीच्या कुशीत सुंदर निसर्गाने वेढलेल्या जागेवर आल्यावर चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि एक्साइटमेंट जाणवत होता.
आपल्या पॅकेजमध्ये रूम नंबर चार दिली आहे, ती आहे एक दोन तीन चार.
आणि फायनली आपल्याला आपली रूम मिळाली आणि लहान भावाची एक्साइटमेंट आतापासूनच दिसून राहिली होती.
इथं आणि अशा प्रकारे झाले आहे सुरुवात. आ का त्या कपाटमध्ये जाते का अजून? का अजून रूम आहे का इकडे?
इकडे जन्नत आहे, जन्नत.
जन्नत? अगं बाबो, एक नंबर मित्रांनो. अशा प्रकारे आपली झाली आहे सुरुवात. आणि रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स.
तो तुझा बेड, हा माझा बेड.
आ बापरे, दोघांसाठी दोन बेड आहे मित्रांनो. लहान भावाची तिकडे लाश पडली आहे, भूक लागली आहे. एवढा वेळ थकल्यानंतर, थकवा भरलेल्या प्रवासानंतर लागत आहे भूक. बघू काही खाण्यासाठी आहे का.
चार तासाच्या थकलेल्या प्रवासानंतर कडाडून भूक लागली होती. मग काय, ताट भरून जेवण घेऊन पोट भरून जेवण केलं आणि एक छोटीशी झोप घेतलो.
भाऊ चला.
आता जायचं होतं वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीसाठी.
याच्या डोळ्यावर कंटिन्यू झोप सुलावून राहिली आहे, बट ठीक आहे, पाण्यामध्ये ओलं झाल्यानंतर सगळी झोप उडून जाणार.
वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करायची आहे म्हणून प्रत्येक व्यक्ती आपल्या रूममधून बाहेर येऊ लागला.
सगळ्या लोकांची झाली आहे तयारी सुरू आणि आता आपण इथून खाली उतरणार आणि खाली उतरून समोर जो तिकडे आपल्याला पाणी दिसून राहिलाय म्हणजे त्या बाजूला जायचं आहे आणि तिथे आपल्याला वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करायची आहे, म्हणजे स्पीड बोट राईड आणि बाकी प्रत्येक गोष्टी ज्या पण काही असतील त्या गोष्टी आपण नेमक्या त्या जागेवर जाऊनच बघूया. चला, लहान भाऊ आलेला आहे, त्याची झोप मोडली आहे तर त्याचा तोंड बघा ना कसं झालंय. भाऊ कसं वाटतंय झोप मोडल्यानंतर?
तुला सांगलो असतो पण जाऊ दे चल.
पूर्णपणे तजलेला दिसतोय आपला लहान भाऊ. I hope त्या सगळ्या ऍक्टिव्हिटी केल्यानंतर याची झोप उडून जाणार.
आपण जिथे थांबलो होतो तिथून पंधरा मिनिटाच्या अंतरावर वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी होती आणि तिथे जात असताना मधातच स्ट्रॉबेरी गार्डन लागणार होता. स्ट्रॉबेरी बघायला मिळणार याची उत्सुकता लहान भावाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून राहिली होती.
बस थोडासा समोर आलो आणि आपल्याला इथं स्ट्रॉबेरी नव्हे नव्हे हे बंडू, हे काय माहिती नाही पण हे स्ट्रॉबेरी नाही आहे.
स्ट्रॉबेरी
आणि एवढूशी स्ट्रॉबेरी माझ्या आज्यानं पाहिला होता का असे एवढूसा स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरीचे छोटे छोटे झाडं आणि त्याला लागलेले लाल रंगाची स्ट्रॉबेरी बघून मजाच येऊन गेली.
हेच आहे मित्रांनो ते बोरासारखे लाल दिसणारे स्ट्रॉबेरी. दिसत आहेत का? हा राला स्ट्रॉबेरी आता सध्या कच्चा आहे म्हणून हा पांढरा पांढरा दिसत आहे, बट हा बघा छोटासा टिल्लू लाल रंगाचा. <laughs> तीन चार स्ट्रॉबेरी उचलल्या खिशामध्ये भकाभक, समोर खाल भेटल नाही भेटल <laughs> म्हणून एक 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 खात चाललो समोर.
स्ट्रॉबेरी गार्डन पासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपण पाण्याजवळ जाऊन पोहोचणार होतो. तिथे होत्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी.
आणि आपण येऊन पोहोचलो आहोत मित्रांनो फायनली पाण्याजवळ. आणि हा राहिला मोठा डोंगा जिथे आपण भरपूर लोक बसू शकू, जेवढे लोक आले आहेत.
डोंगा म्हणायचं.
याला काय म्हणायचं?
याला कायाकिंग म्हणतात सर.
ओके, हे जे चार दिसत आहे छोट्या पॅन्डल बोट.
हां, याच्यानंतर हा पॅन्डल बोट. हां, आणि नंतर ही स्पीड बोट आहे.
ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे आपल्याला ज्या बोट होत्या त्या बोटचा क्लासिफिकेशन मिळालेला आहे. आणि आतापर्यंत आपण त्याला नुसते डोंगे डोंगे म्हणत होतो, तर डोंगे नाहीत, प्रत्येक डोंग्याचं एक नाव आहे.
इथे अनेक प्रकारच्या वॉटर ॲक्टिव्हिटी बघायला मिळाल्या. Kayaking, speed boat, paddle boat, scooter boat या सगळ्यांपैकी आपण सर्वात अगोदर कायाकिंग करणार होतो.
थोडक्यात जर तुम्हाला राईट मारायचं आहे
पाण्यामध्ये कायाकिंग कशी करायची याची योग्य ती माहिती दीपक दादा आपल्याला देत होते.
या बाजूला या बाजूला वळाल, या बाजूला चार ते पाच वेळा माराल तर इकडे वळाल. तुम्हाला थोडक्यात वळायचं असेल त्याच्या अपोजिटला मारायचं, इकडे बघायचं आणि इकडे मारायचं.
नाही, ही फिरून परत येईल ना?
कसला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो.
फिरणारच की.
दीपक दादाने दिलेल्या माहितीला फॉलो करत आपल्यासोबत आलेले प्रत्येक व्यक्ती हातामध्ये चप्पू घेऊन निघाले पाण्यामध्ये. सुरुवातीला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर थोडीशी भीती होती, पण पाच मिनिटांमध्येच प्रत्येकजण कॉन्फिडन्सने कायाकिंगचा आनंद उचलू लागला. बघता बघता वीस मिनिटं झाले आणि कोणीही वापस येण्याचं नावच घेत नव्हते. सगळ्यांना मजाच तेवढी येत होती.
सगळे व्यक्ती दूर दूर जाऊन ॲक्टिव्हिटींचा आनंद घेत होते, पण या ताईचा डोंगा समोर जात होता, मागे येत होता, समोर जात होता, मागे येत होता, समोर मागे, समोर मागे. सगळ्यांच्या एन्जॉयमेंट बघून मला सुद्धा ही ॲक्टिव्हिटी करायची इच्छा होत होती, पण कोणी वापस येण्यासाठी तयारच होत नव्हते.
अरे कोणी या रे डबल वाला, कोणी येणार की नाही? अरे तुम्ही तरी या, शूटिंग घ्यायची आहे मला.
फायनली माझ्याकडे बघून एका ताईला दया आली आणि आपल्याला कायाकिंगचा चान्स मिळाला.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे काका देऊन राहिले आपल्याला धक्का, द्या धक्का, हा दे धक्का, दे धक्का.
तर मित्रांनो, मी आणि माझ्या भाऊ आला समुद्राच्या मधामध्ये आणि आम्ही डोंगरावर बसून करत आहोत डोंगा माहोल.
पाहिली का त्याची अँकरिंग, पाहिली डोंगा माहोल.
Shivshrushti ॲग्रो टुरिझममधून आपण घेतलेल्या पॅकेजमध्ये कायाकिंग ही ॲक्टिव्हिटी कॉम्प्लिमेंटरी म्हणून फ्री दिल्या जाते. याच ॲक्टिव्हिटीचा आनंद घेत आपण निघालो किनाऱ्यापासून भरपूर दूर, जलाशयाच्या एकदम मधोमध.
तर मित्रांनो अशा प्रकारे सुरू झाला आहे डोंग्यामधला आपला हा प्रवास. याला म्हणतात कायाकिंग. कायाकिंग काऊन म्हणतात हे मला पण नाही माहिती, पण याला कायाकिंग म्हणतात.
जसजसा समोर जात होतो तसतशी भीती वाटत होती, कारण आता डोंगा हालू लागला.
बे हळू हळू भाऊ हळू. अरे अरे आपल्याला फक्त चप्पू हलवायचा आहे, तू पुरा अंग हलवत आहे. हळू घे हळू घे.
आपण पाण्यात पडणार तर नाही अशी भीती वाटत होती आणि त्यातच स्कूटर बोट आपल्याभोवती चकरा मारत होता आणि त्या कारणच मोठमोठ्या लाटा तयार होऊन आपली अजूनच दांदरू लागली.
भी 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 मेला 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 आईच्या गावात. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपला संपूर्ण पॅन्ट झालेला आहे ओला.
अशाच ओल्या कपड्यांसोबत आपण येऊन पोहोचलो पाण्याच्या किनाऱ्यावर.
मित्रांनो आता स्टंट बघा, स्टंट. जेव्हा स्पीड बोट इथे येते आणि ती स्पीड बोट इथे थ्री सिक्स्टी डिग्री कशा पद्धतीने मारते आणि जो व्यक्ती तिथे बसलेला असतो त्याची कशी धांदरते ते बघा.
खरी मजा तर या स्कूटर बोट राईडचीच आहे. थोडेसे एक्स्ट्रा चार्जेस देऊन आपण सुद्धा या ॲक्टिव्हिटीचा आनंद उचलू शकतो.
अगं बाबो, हे कसं वाटला?
एकदम भीती वाटली.
अगं बाबो.
आता पाळी होती तिसऱ्या ॲक्टिव्हिटीची, म्हणजे स्पीड बोट राईडची. संपूर्ण पाण्याला चिरून त्यावर स्पीडमध्ये जाण्याचा एक वेगळाच आनंद अनुभवायला मिळाला.
मित्रांनो भयानक मजा येऊन राहिली आहे, बहुत सही. आपण चाललो समोर या बाजूला आणि सूर्य तिकडे मावळून राहिलेला आहे.
इथे आल्यानंतर मावळत्या सूर्याचं सुंदर आणि मनमोहक दृश्य बघण्यासाठी स्पीड बोट राईडचा आनंद नक्कीच घ्यावा. लहान भाऊ तर लाटांना बघूनच आनंद घेत होता आणि मी समुद्रामध्ये असलेल्या सिंहासनावर बसल्याचा फील घेत होतो. थोडेसे एक्स्ट्रा पैसे देऊन आपण सुद्धा या ॲक्टिव्हिटीचा आनंद घेऊ शकतो. संपूर्ण पाण्यावर फिरण्याचा आनंद घेऊन झाल्यावर आपण निघालो किनाऱ्याकडे नेक्स्ट ॲक्टिव्हिटी करण्यासाठी.
अशा प्रकारे स्पीड बोटचा हा प्रवास जो आहे तो आपला येऊन शेवटी थांबलेला आहे.
सांभाळून पटकनच भेटू समोरच्या प्रवासावर. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे ओके तर अशा प्रकारे आपल्या दोन तीन राईड झाल्या, एक कायाकिंग झाली आहे, स्पीड बोट राईड झालेली आहे आणि एक स्कूटर बोट राईड.
नाही लागणार बांधले तिथे बारीक.
तर आता आपण जिथे चाललो आहे हे आहे पायडल राईड. पायडलच्या मदतीने आपल्याला पायडल गोल गोल फिरवायचे आहे आणि जायचं आहे समोर. तर एक बाजू जी आहे ती लहान भावाने सांभाळलेली आहे.
हा डोंगा बे, अबे डोंगा,
का गिअर टाकला का पाचवा गिअर?
अबे डोंगा बे, हा उलटा जाते सीधा जाते, कुठं चालला?
आणि अशा प्रकारे आपण एक पायडल आणि हँडल दिला आहे लहान भावाकडे आणि आम्ही दोघं आहो इथे एन्जॉय करत. एन्जॉय.
आम्ही करत आहोत डोंगा माहोल. तर आज मित्रांनो कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला आमचा डोंगा माहोल कसा वाटला.
हा तर अशा प्रकारे सगळा बोजा बिस्तारा पकडून आपण निघालो आपल्या रूम कडे.
पंधरा मिनिटाची जंगलामधून ट्रेकिंग करून आपण येऊन पोहोचलो आपल्या रूमकडे.
कसा राहिला तुम्हा सगळ्यांचा अनुभव आजचा? वॉटर स्पोर्ट मध्ये मजा आली की थोडेसे घाबरले तुम्ही?
नाही, खूप मजा आली. सुरुवातीला घाबरले.
सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघा तुम्ही स्माइल बघू शकता, सॅटिस्फॅक्शन.
पर्यटकांचं मनोरंजन व्हावं म्हणून इथे भरपूर इंडोर ॲक्टिव्हिटी ठेवण्यात आल्या आहेत. त्यापैकी बॅडमिंटन ही पहिली ॲक्टिव्हिटी. प्रत्येक व्यक्ती इथे बॅडमिंटन खेळत होता आणि मी तिकडे चाय जारमधून कसा काढावा याचा शोध लावत होतो.
आणि चाय काढते कसा? दाबाचं का? अगं बाबू दादा कॉफी कशी काढते? अगं बाबू बघ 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 बघ, वा गरमागरम चाय. सो चाय आणि बिस्किटांचा आनंद उचलत आपण जाऊया समोर आणि घेऊया याचा आनंद निसर्गाच्या कुशीमध्ये.
इकडे आपण चाय आणि बिस्किट संपवले तोपर्यंत तिकडे दुसरी इंडोर ॲक्टिव्हिटी सुरू झाली, क्रिकेट. इथे सगळे क्रिकेट खेळत होते आणि मला तिथे अँकरिंगसाठी ठेवलं होतं.
अगं बाबो, आणि हा मारलेला आहे चौका. सांभाळून सांभाळून.
इकडे आमची क्रिकेट सुरू होती आणि तिकडे इव्हिनिंग स्नॅक्समध्ये आमच्यासाठी बार्बिक्यू तयार होत होता. इथे दोन प्रकारचं बार्बिक्यू होता, व्हेजिटेरियनसाठी पनीर आणि नॉन व्हेजिटेरियनसाठी चिकन बार्बिक्यू. तयार होणाऱ्या बार्बिक्यूला बघून तोंडात पाणी येऊन राहिलं होतं, कारण भूकच तेवढी लागली होती. इथे बघता बघता या लोकांनी तिसरी ॲक्टिव्हिटी सुरू केली, संगीत खुर्ची.
आणि बस चार लोकांमध्ये रे सुरू आहे <clears throat> जंगी मुकाबला. अगं बाबो ढकला ढुकली.
या लोकांची संगीत खुर्ची संपतपर्यंत आम्ही दोघे भावांनी बार्बिक्यूचा आनंद उचलला.
मस्त.
आणि बार्बिक्यू संपवून जसा दरवाजाच्या बाहेर निघालो, बघते तर काय, डान्सचा कार्यक्रम. पहिले या एकट्या मुलीने डान्स करण्यास सुरुवात केली. थोड्याच वेळात सगळ्या स्त्रियांनी डान्स करण्यास सुरुवात केली.
बघता बघता मुंबई आणि सांगली ग्रुपमध्ये डान्सचा विस्तो पेटला आणि एन्जॉयमेंट म्हणून डान्सची जुगलबंदी सुरू झाली. यांना बघून मीने सुद्धा दोन चार ठुमके मारले.
तर अशा प्रकारे संध्याकाळी आपण सगळ्या गोष्टी निपटून आलो आहोत आता जेवणाच्या स्टेपवर.
जेवणासाठी व्हेज आणि नॉनव्हेजची उत्तम सोय केलेली होती. दिवसभर थकल्यानंतर चविष्ट जेवण जेवणाची मजा काही वेगळीच असते. रात्रीच्या थंडीमध्ये बॉनफायरचा आनंद घेत प्रत्येक व्यक्ती विस्त्याच्या भोवती निवांत बसले होते. यातच स्त्रियांनी आघाडी घेतली आणि लता दिदींना ट्रिब्यूट म्हणून दिदींचे गाणे गाण्यात आले. अशा प्रकारे खूप सुंदर पद्धतीने आजचा आपला दिवस पार पडला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आहे.
दुसऱ्या सकाळी खिडकीच्या बाहेरचे दृश्य हे बघण्यासारखे होते.
अग बाबो, कसला मस्त व्ह्यू आहे बाहेर.
सकाळी सकाळी रूमच्या बाहेर असलेलं निसर्गरम्य वातावरण हे बघण्यासारखं होतं. तापोळ्याला महाराष्ट्राचा मिनी काश्मीर म्हणून का बरं ओळखल्या जात असणार हे मला आत्ता समजू लागले. समोरच शिवसागर जलाशयाचं संत पाणी आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगेवर पांढऱ्या ढगांची चादर पसरलेली बघायला मिळाली होती. कोयना अभयारण्याच्या घनदाट हिरवळ आणि कोयना धरणाच्या बॅकवॉटरमुळे तयार झालेल्या भव्य अशा शिवसागर जलाशयामुळे हा छोटासा स्वर्ग जणू अनुभवायला मिळत होता.
अशा प्रकारे निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत आहे मित्रांनो.
ज्या लोकांकडे टेंट नसणार आणि अशा लोकांना टेंटमध्ये राहण्याच्या ॲडव्हेंचरचा आनंद उचलायचा असेल तर अशा लोकांसाठी टेंटची खूप सुंदर अशी सुखसुविधा इथे करून देण्यात आलेली आहे. आता वेळ झाली होती सकाळच्या नाश्त्याची. सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे आणि उपमा ठेवला होता, पण स्पेशल ऑर्डर देऊन आपण दुसरी आयटमसुद्धा बोलवू शकतो, जसं लहान भावाने स्ट्रॉबेरी ज्यूस आणि ब्रेड ऑमलेट बोलवले. नाश्ता झाल्यानंतर इथे असलेल्या खेळण्यांवर खेळून लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या.
कोलंडी खाल कसली मजा येऊन राहिली आहे. अगं बाबो, अगं बाबो, अरे ए, ए, कुठं पकडू, थांब, हे चक्कर येत आहे, चक्कर येत आहे, चक्कर येत आहे, चक्कर येत आहे. आईवा आईवा, ए, थांब. लहानपणी ज्या गोष्टी करत होतो त्या अचानक आठवून गेल्या आहे मित्रांनो.
आम्ही तिकडे झुले झुलत होतो आणि बाकी व्यक्ती इकडे लुडो आणि कॅरम खेळत बसले.
भी हे तर चिटिंग आहे, हे चिटिंग आहे असं नाही.
चिटिंग आहे हा.
तर मित्रांनो, जाणून घेऊया मुंबईवाल्या ग्रुपकडून की त्यांचा हा एन्जॉयमेंटचा दिवस कालचा कसा गेला. सर, तुमचं नाव काय आणि कालचा दिवस तुमचा कसा गेला सर?
माझं नाव सुमित. खूप चांगला गेला. आम्ही काल बोटिंगसाठी गेलो होतो आणि दोन तीन पॉईंट्स पाहिले आणि निसर्ग आणि एन्जॉयमेंट हे दोन्ही गोष्टी आम्हाला एकाच वेळी इकडे मिळाल्या.
अरे वा, म्हणजे फॅमिली इथे येऊन एन्जॉय करू शकते.
खूप एन्जॉय करू शकतं. लहान, मोठे, वयोवृद्ध यांच्यासाठी सगळ्यांसाठी इकडे काही ना काहीतरी आहे आणि सगळी फॅमिली पूर्णपणे ह्या इकडे येऊन एन्जॉय करू शकते.
अरे वा, खूप छान सर, thank you तुमच्या व्हॅल्युएबल रिव्ह्यूसाठी. So thank you sir.
Thank you.
बघा, कालपासून आपण आलो आणि प्रत्येक गोष्टीचा एन्जॉयमेंट तुम्ही बघितला, ड्रोन शॉट बघितले, इथला नेचर बघितला, वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीचा आनंद बघितला आणि इथं आलेल्या पर्यटकांना सुद्धा तुम्ही बघितला. या सगळ्या गोष्टींचा जे आनंद देण्याचं काम करून राहिले आहेत दीपक दादा, सो त्यांना सगळ्यात अगोदर तर thank you दादा. तर सर, काय सांगू शकाल की कसा काय हा प्रोजेक्ट आहे?
सर, एकतर मी आम्ही सर्व सम सर्वसामान्य घरातील व्यक्ती आहोत. मी ज्यावेळी बाहेर जातो त्यावेळी मला असा विचार पडतो की आपल्याला कमीत कमी बजेटमध्ये सर्व एन्जॉयमेंट मिळेल, कसं क असं ठिकाण कुठं राहता येईल, आणि हा सर्व विचार करून मी हा सर प्रोजेक्ट चालू केला. त्याचबरोबर सर आपल्याकडे एक दत्त मंदिर म्हणून एक पॉईंट आहे की जिथं तुमचे प्रॉपर बोटनं जावं लागतं.
ओके,
अं, तीन तासाचं बोटिंग राहतं. त्याच्यामध्ये तुम्हाला त्रिवेणी संगम, आयलंड पॉईंट आणि दत्त मंदिर, त्याचबरोबर तिथं दत्त मंदिरमध्ये एक गुहेमध्ये शिवमंदिर असं एक अ, छान मंदिर आहे. ते लोकांना नक्कीच आवडेल.
अरे वा.
खरंच सह्याद्रीच्या कुशीत असलेलं निसर्गाचं खरं सौंदर्य बघायचं असेल तर नक्कीच तापोळ्याला एकदा तरी भेट द्यावी. तापोळ्याचा आपला आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत पोहोचू द्यात. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला असलेली बेल आयकन दाबा. तर मित्रांनो, भेटूया पटकनच सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.